मित्रांनो, आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आपल्या सोबत आहे, झरेकरांचा पाखऱ्या.
नमस्कार.
आज एक नंबर झालाय. आज सकाळी आल्यानंतर मैदानात असं वाटलेलं आहे की बाबा आज आलोय आणि एक नंबरचा मानकरी होऊन जाईन घरी.
नाही, एक नंबरचा मानकरी होईल असं काय म्हणजे नव्हतं, पण गुलालात राहणार एवढं नक्की होतं.
हा
हा, पण नशिबान साथ दिली, एक नंबर झाला.
हा.
हा.
आता वासराचं नियोजन करताना ना कसं करता हो?
हा.
कारण तुम्ही ज्यावेळेस मैदानात येता ना त्यावेळेस तुम्ही नंबर किती पण हो द्या, एक हो द्या, दोन हो द्या, चार पाच, पण कायम वासरू गुलालात राहते.
कसं आहे बा, वासराचा मूड ही बघून आम्ही नियोजन करतो.
हम्म.
म्हणजे आम्ही आधी कसं आहे, आपण अवताला हे आणतोच बैल काय मानतो, पळाला पळणारा बी असू द्या न पळणारा बी असू द्या, झुपताना देखील अवताला झुपूनच बैल पळवायला शिकवतो.
हम्म. हम्म.
अवताला झुपायचा, त्याचा मूड फ्रेश असला की नियोजन करायचं.
आता तुम्ही सांगितलं हम्म.
आणि गॅपवर गॅपवर काढतो फक्त. हम्म.
तरी किती दिवसाच्या गॅपमध्ये काढता?
दहा पंधरा दिवसाच्या.
दहा पंधरा दिवसाच्या.
हा,
आता मित्रांनो तसं बघायला गेलं ना सध्या बैल लागोपाठ सारखी पाहतात, तीन दिवस चार दिवसच्या गॅपनं पाहते ती. आता पाखऱ्याला ही दहा दिवसाच्या गॅपनं काढतात. गॅपनं गाव काढता.
गॅपनं कारण त्याला म्हणजे काय काय बैलांचं असं असतं, गॅपनं काढल्यावर जादा पळतो.
हम्म.
काय काय बैलांचं असतं, आता स- लागोपाठ जरी पळाला तर तेवढाच पळतो.
हम्म.
हा, तसं याचा गॅपवर पळा जादाच पळतो गॅप असला की. हा, गॅप नसला तर बी पळतोच, पण गॅपवर काढावं म्हणजे दुसरा आहे ना आता वय कमी आहे, त्यामुळे आम्ही गॅपवरच काढतो.
हम्म. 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 आता दुष्यापणात मला वाटतंय पाखऱ्यानं त्यांचं एवढं नाव केलंय ना, कमी बैल असतात बरं का की एवढ्या कमी वयात आदत दुसऱ्या वयात नाव करतात. अख्ख्या महाराष्ट्रात झऱ्याचं पाखऱ्या म्हणले की ओळखतात.
कसं आहे, पळणारा बैलाचं नाव होतंच.
हम्म.
हा, म्हणजे ज्या- जो गतीचा आहे ना त्याचं नाव होणारच ना, आणि जो गतीचं नाही त्याचं थोडं कसं आहे, हलक्या हलक्या मैदानात करून ते नाव करायचं.
हम्म. हम्म.
आणि आमच्यात एक असा खो- आज अजून एक खोंड आहे, अशी गती आहे, फक्त त्याला काय अंधारात आहे अजून.
हम्म. हम्म.
बघा ह्याच्याकडे खोंड तो नकऱ्या म्हणून, हा असंच आहे गती त्याला, फक्त एवढंच की पायऱ्यामुळे अंधारात राहिला आणि मोठ्या मैदानात राहिल्यामुळे ह्याला पायरं होते, असं आहे.
हम्म. हम्म. आता भैया कसं आहे माहिती आहे का, ही झरं म्हणले ना की अख्ख्या मला वाटतंय महाराष्ट्रात सगळ्यांनी माहित आहे, झऱ्यात एक नंबरची बैल काढतात सगळी.
हम्म.
काय वैशिष्ट्य काय?
जऱ्यातली माणसं काय अशी करते ती की बैल घेतानाच हिरून घेते ती.
हा.
आमचं दोघं ती चुलता इथं, माझं बारक चुलता आहे, त्यांनी म्हणजे असं त्यांची नजर चांगली आहे बैल हेरायला, ती घेतात बैल.
हा. हा. होय, तिकडे आहे की.
हा हा.
मित्रांनो ज्यांनी चॉईस केलेलं ना पाखऱ्या ते पण आपल्या सोबत आहेत. या इकडे दादा. आता
तर या की तुम्ही.
दादा तुम्ही वासरू चॉईस करताना काय बघता? वासरू घेतलं आणि वासरू वाया नाही गेलं, अख्ख्या महाराष्ट्रभर तुमचं नाव केलं.
ती कसं आहे एकामेकाचं त्याचे हीच होते हो.
हा.
चांगली बैलच आम्ही घेतो बघून घेताना.
हम्म. चांगली बैल म्हणजे नक्की काय आता की बाबा ह्यो बैल घेतला तर आपण गुलालात राहू किंवा आपलं नाव राहील, पैशाची नुकसानी होणार नाही.
नाही तसं आमचा व्यापारच आहे.
हम्म.
पळाला पळाला नाही पळाला तर आम्ही विकतोच.
हा.
हां.
पण आता नाही पाहिलं तर आता काय कायांचे घेत्यात एक लाखाला जात्या त्या पन्नास चाळीस हजारला जाते.
नाही तोटा नाही आम्ही करत, तोट्याचा बैलच घेत नाही,
हा. हा.
तोटा कवाच होत नाही आमच्या.
हम्म. आता ही वासरू घेतलं ना त्यावेळेस ह्या वासरात काय बघितलेलं बच्चा पाण्यात तुम्ही घेतलेलं?
हम्म. आम्ही पळण या हिशोबानंच घेतलो होतो, कुठं बाजारला बी नेलं नाही आम्ही.
हम्म.
घरी एक फेरा टाकला त्याच्यात ती पळालच.
हम्म. हम्म.
हम्म.
पहिलं कुठलं मैदान ते झालेलं?
येरकरवाडी.
येरकरवाडीचं
हम्म.
सर्किटभर गाठला होता आबा शेवळा बाजा.
हम्म. आता आबांच्या बैला संग पहिल्याच मैदानात पायरा कसा काय एवढा मोठा पायरा भेटला?
नाही ती बैल इकडे होता राहा इजू काळ्यापाशी,
विजू काळे.
हम्म.
ती त्यांच्या बसनं एकच फेरा पळाला, गटाला राहिलं, सीमेला काय आम्ही चुकलो नाही, घरी आणलं परत.
हम्म. दादा किती आपल्या दावणीला बैल किती अशी झाली?
बैल चार पाच झाली.
चार पाच टॉपची.
होय.
काय घडावताना कसा घडावताय, कारण नंबरातच जाते ती बैल.
गटात काय आम्ही अवतारवाजी आणतोय, फेरे टाकतोय.
हा.
चांगला एक नंबरचा पळायचा असला तरच इकडे येतोय, नाही तर इकडे आणत नाही, तिकडे घरीच.
हम्म. आता आजच्या नियोजनात भैया कोण कोण होत?
आमचं नियोजन गणेश माळवे, दत्ता पाटील आमचं चुलतं, यांनी नियोजन केलं.
हा. हम्म.
म्हणजे वैभव कदम यांना फोन लावला, म्हणलं असा असा पायरा करून द्या, त्यांनी पायरा केला.
हम्म.
हम्म.
आणि पायरा केला आणि एक नंबर झाला.
हा पायरा कसं मन मोकळेपणानं पायरा झाला ना एक नंबर होतोच.
हम्म.
असं किचकिच करून पायरा झाला का म्हणजे त्यात गाडीच्या मागं आट लागली का होतं ना, मन मोकळेपणानं पायरा झाला की एक नंबर होणार का तर होणार असं आहे.
हम्म. हम्म. वासराला तुमच्या कधीच अडचणी आल्या नाही त्या म्हणजे?
नाही नाही अडचण नाही, कारण त्याची गतीच तेवढी आहे ना, आज गती असल्यामुळे अडचण नाही यायचा विषयच येत नाही.
हा. क- कशी हो, पाखऱ्याची गती कशी आहे?
पाखऱ्याच कसं आहे, सुटाल तसं जेवढा बैल लागेल तेवढा पळणारच, कमी कधी करा पळणार असं आहे.
हम्म. हम्म. तर त्यांनी सांगितलं पाखऱ्याची गतीच अशी आहे की जेवढा पुढं जाईल तेवढं रान उरकणारच. तर असाच बैल तुमचं नंबरात नाव ठेवेल, तुमच्या मुला ग्रुपमधले त्यांचं नाव ठेवेल, ही शुभेच्छा करतो. धन्यवाद. मित्रांनो आता एक समीकरण झालं की मैदानात आला की एक नंबर करायचं आणि जायचं. बाबा आता खरं सांगू का,
हं. बोलाय.
मैदानात आले की बाईट ही ठरलेलीच आहे एक नंबरची.
हा ठरलेले.
काय हो आता लोकांनी ना, मी पुढे उभं राहिलेलो आज, तर भरपूर लोक काय म्हणले माहित आहे का, राजा पुढं आला ना की गाडी पुढच्या दीडशे फुटात ना शंभर टक्के गाडी नंबरात बसवणार.
हां. हां.
बरोबर आहे की त्यांचा त्यांचा अंदाज असतोय हो, त्याने आपल्यापेक्षा जास्त ती बघणार आहे ते.
हा.
आणि ते प्रेक्षकांच्या म्हणजे आशीर्वादामुळे तो बी आज आता फरमात फरमात आहे ना.
हा.
ज्याचं त्याच्या मानात आज सकाळपासून आम्ही ऐकतोय, जे ते माणूस म्हणतोय आज राजा एक नंबर करतोय, असे माणसांचा आशीर्वाद आहेत त्याच्या पाठीमाग.
हम्म. हम्म.
मग त्या आशीर्वादापुढं काय कोणा चालत नाही ना.
हम्म.
असं.
आता बाबा कसं आहे माहिती आहे का, ह्या क्षेत्रात आहे ना असं तुमचा आता कलर लाल गुलाबी पिवळा झालाय, तर ह्यो कलर व्हायसाठी माणसं एवढी झटतात ना आणि वायदी देते ती किंवा चांगल्या चांगल्या बैलांच्या सोबत फेरं टाकते ती, पैसे घालवते ती. आपला राजा आतापर्यंत तुम्ही सांगितलं बी की वायदी भरपूर तुम्ही पण दिली, पण आता तो आहे ना जाईल तिथं तुम्हाला असा कलरफुल करतोय.
नाही, आपल्या अपेक्षा एकच त्याच्याकडं असते, म्हणजे ती कंटिन्युअस असते की गोल जत मैदानात जाईल तर त्यानं गोलाल केलाच पाहिजे एवढं.
हा.
त्यानं नंबर कुठला बी करू द्या, पण गुलाल हा पाहिजेच, एवढी अपेक्षा त्याच्याकडे आम्ही ठेवतोच.
हम्म. हम्म.
असं एवढं आमचं मत न घरा घरापासूनच आमचं असतंय ते, बाबा आज मैदानात चाललोय गुलालात राहिलाच पाहिजे तो, तो काही कर मग तकडं, पण गुलाल पाहिजे एवढं.
हम्म. हम्म. आता तुम्ही मागच्या बाईट मध्ये पण सांगितलं की राजाला घरी येतानाच सांगता की आज नंबर पाहिजे किंवा गुलाल पाहिजेच, नंबर किती पण होऊ द्या.
किती बी होऊ द्या तकडं नंबर जा आम्ही बघत नाही, फक्त गुलालाची अपेक्षा आम्ही कायम ठेवतो त्याच्यापाशी.
हा. हम्म.
ते त्यानं बाबा नाराज नाही केला पाहिजे. किंवा हे आता एवढे माणसं लांब न काही येते ते शंभर दोनशे तीनशे किलोमीटरवरनं येते ते, ते सांगते ते बाबा आम्ही राजाला बघायला आलोय, मग त्या माणसाला त्यानं नाराज करू नये.
हम्म.
हे आमचं त्याला सांगणं असते की बाबा त्या माणसानं नाराज नाही झालं पाहिजे. आज काही ड्युट्या बुडवून येते ते, काही नोकरीला येते ते माणसं, मग त्या माणूस नाराज नाही झाला पाहिजे.
हम्म.
हे आमचं त्याला सांगणं असतंय बाबा त्या माणूस खुशीने गेला पाहिजे.
हम्म. आता एक बैल पळून चालत नाही, त्या जोडीचा पण साथ द्यायला लागते. आणि आज पाखऱ्यानं कशी साथ दिली?
नाही, चांगली दिली साथ पाखऱ्यानं, चांगली दिली साथ, चांगला आहे खोंड, ते चांगलं पळल पुढं पुढं मागं तो बैल आहे बघा.
आता आपल्या दावणीला पण वासरं तयार करायची चालली ती, आता राजाभर कधी दिसतील मैदानात?
तुम्हाला दिसतील थोड्याच दिवसात दिसतील. काल एक आणलाय मग आणि त्याचा भाव आहे तो काय दिवाळीच्या पुढेच तुम्हाला दिसेल मैदानात.
हा. हम्म.
पण कालचा आणलेला बघूया आता महिन्याभरात निघतोय का काय बाहेर, पण निघणार
हम्म. आता मी विचारतो ना लोकांना, तुम्ही घरी गेल्यानंतर काय काय व्यायाम घेता किंवा काय रेसल बिसल, आपल्या राजाचे असं रेसल वगैरे तुम्ही घेत नाही असं काय?
अजिबात नाही. आपण पहिल्यापासून बी सांगत आलोय आणि आता बी सांगतो, आपल्याला एक पावन सुद्धा चालणं रेशल नाही, त्याला कुठलं चालवणं नाही. माणसं दोन किलोमीटर चालवते, ते काही सांगते ते आम्हाला, अहो राव आम्ही चालवतोय, तुम्ही कशा बाय असं करताय.
हम्म.
आम्ही कुठं एक पावन चालवत नाही, त्याला रेसल नाही.
हम्म. हम्म.
फडावणं न्यायचा, घरी बांधायचा, घरनं सोडायचा, टेम्पोत भरायचा.
आला की तर नंबरच करायचा.
हा अलग करायचा. ते
आता मैदानात ही पण बाबा चर्चा चालू असती की पुसेगावकरांचा शिवराज ट्रॅव्हल वाल्यांचा सुंदर होता, तीन पायावर पळायचा, खाली जाताना जायचा, चार पायावर जायचा आणि येताना तीन पायावर स्पीड मध्ये याचा नंबर करायचा. आपल्या राजाची पण तीच खासियत झाली.
तिथेच झाली. आपला राजा तरी आता कुठं मला वाटतंय आज दहा अकरा महिना झाला त्याला, त्याला म्हणजे पायवर धरून त्याला तरी बी त्याचं पायवर धरण्यापासून स्पीड वाढलंच त्याचं.
हम्म.
आता तुम्ही बघताय पहिला पळ आणि आताचा पळ ह्यात फरक पडलाय ना. म्हणजे त्याचं काय पायाचं काय त्याला काय नाही त्याचं.
हम्म. म्हणजे मला वाटतं ह्या आपल्या घाटावला ना महाराष्ट्रातला ह्यो दुसरा बैल आहे पुसेगावच्या सुंदर नंतर की तीन पायावर पळतो आणि एक नंबर करतो, है का नाही?
हा <laughs> बरोबर आहे की, बरोबर आहे, बरोबर.
आता आज घरनं वगैरे फोन आला असतील
घरी कोण आहे मालकीन तेवढी, मग ते तिला कोणीतरी पोर मोबाईल आहे या पाहुण्याने दिला दिला एक मोबाईल आणून मग ती पोरं कोणतरी दाखवते तिला, हे राजा इथं पळतोय.
नाही ना? आणि हा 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 मित्रांनो, राजासाठी मुंबईवरून आलेत.
हा
काय सांगायचं, आज मुंबईवरून आला इथं खास राजाचा पळ बघायला.
राजाबद्दल आम्हाला जास्त प्रेम आहे आणि राजा पहिल्यापासूनच अशी कोणाची गरज किंवा गाडी कुठूनही लागली किंवा काय झालं स्वतःच्या हिमतीवरती तो पळत असतो आणि जाईल तिथं स्वतःच्या हिमतीवरती तो एक नंबर करत असतो आणि त्याच्याबद्दल आम्हाला खूप प्रेम आहे.
हम्म. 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 आता ही तुम्ही मुंबईवरनं खास आला, आता मुंबईची लोक म्हणले तर जास्त करून ना शर्यतीचा नाद नसतो, आपल्याला कसा लागला?
नाही, आम्ही इथंच आहे, आमच्या पाहुण्यांचाच बैल आहे, त्यासाठी आम्ही बैलासाठी तिथून येतो, कारण राजा पळायला जायचं म्हटल्यानंतर आम्ही येतोच.
हम्म. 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 तर मित्रांनो, असं प्रेम असतं लोकांचं की एका नंदीसाठी आपलं काम धाम सोडून एक दिवस सुट्टी काढून खास इकडं पळ बघायसाठी त्या जातात. म्हणजे एका मुका प्राण्यावर माणसांचं किंवा त्याच्या फॅन्स लोकांचं प्रेम किती असतं, आणि मला वाटतं राजानं पण ती प्रेम कमावलंय.
आणि ते त्यानं असंच कमवत राहावं आणि त्या माणसांचा आशीर्वाद हा राजानं मिळवावा एवढीच आमची अपेक्षा असते.
हम्म. हम्म. हम्म.
कारण एवढ्या लांब नाही येते ती माणसं, मग आता ते त्यानं तेवढं करून दाखवलं पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
हम्म.
आज हे मुंबईवरनं आज यांची मालकीन पोलीसमध्ये आहे, ते आज ड्युटी सोडून आज आले ते, म्हणजे आज इथं राजा इथं जवळ आलाय म्हणून, त्यांचं गाव आहे अंगापूर, आणि मग ते आले त्या बघायसाठी नुसतं राजाला.
हम्म. हम्म. हा. म्हणजे मला वाटतंय मागच्या पण मैदानात त्या मॅडम आलेल्या बघा.
हा तुम्ही बघितले होते की आले होते, आले होते की बघायला.
म्हणजे बघा मित्रांनो, महिला वर्गाचं पण राजावर एवढं प्रेम आहे की त्यांची दुटी सोडून ते सुट्टी काढून त्यासाठी खास आलेत.
आणि त्यांनी काय केलं, त्यांनी भाव मानलाय राजाला, भाव मानला, मा माझा भाव आहे म्हणते ते, माझा भाव आता नोकरी करायला लागला.
भाऊ म्हणलाय. हम्म. हम्म.
गुलाल घ्यायला लागला ते नोकरी करायला लागला म्हणते त्या.
म्हणजे थोडक्यात अं, तुम्हाला असं म्हणतात का नाही की सरकारी नोकरदार त्यांना पेमेंट असतं, तसं राजा तुम्हाला ना सरकारी नोकरदारागत पेमेंट, म्हणजे परिस्थिती जाण आहे त्याला, त्यामुळेच तुम्हाला तो मिळवून देतो.
मग आता त्याच्या जेवढ आमचं परपंच आहे ना आता. आता त्यानं कमवायचं, आम्ही खायचं. आता आजपर्यंत आमच्याकडे होतं तोपर्यंत आम्ही त्याला गाठले, आता त्यानं परत फेड करायला चालू केले.
तर बाबांनी सांगितलं जसं मुका प्राणी आहे ना, ज्यावेळेस आपण त्यासाठी झटत असतो, कष्ट करत असतो, आपल्या खिशातली सगळे अं, पैसे घालवत असतो, आपल्याला दोन घास कमी खाऊन तो फळ देतो. फक्त प्रयत्न करीत राहिले पाहिजे. मागच्या पण बाईटमध्ये बाबांनी सांगितले, तर बाबा असंच सगळ्यांचं प्रेम अं, जिंकत राहील तो महाराष्ट्राचं, आणि तुमचं बी असंच लाल गुलाबी तुम्हाला करेल ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
नमस् नमस्कार.